यूट्यूब फॅमिली, हे बघा, आमची भाची दवाखान्यात आहे म्हणून पार्सल डबे मागवले. तर डब्यातलं या पातेल्यातनी काढून ठेवतो. वरण आहे, चपाती आहे, भात आहे. हे बघा, भात आहे आणि हे कशाची भाजी आहे काय माहीत, ते काही माहीत नाही मला. तर याच्यातनी आम्ही भरून ठेवून राहिलो आणि मग नंतर जेवण करतो. हे बघा, ही असली भाजी आहे आणि चपात्या तिकडे काढून ठेवल्या. हे बघा भात. आता ह्याच्यातनी सगळं काढून ठेवते. प्लीज आम्हाला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमचं काही करणं होत नाही म्हणून आम्ही पार्सल डबे घेत आहोत, तरी तुम्ही इग्नोर करा. आम्ही काही करून दाखवत नाही आहे. भाचीची डिलिव्हरी झालेली आहे, तर तरी डबे घेऊन जातो आम्ही तिथे. तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, पोस्ट करा. एवढं माझं बोलून दोन शब्द संपवते. जय भीम, जय संविधान. बाय.